सेवानिवृत्तीला शिल्लक असताना सुद्धा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सतत हिरिरीनं भाग घेणारे, अगदी अठ्ठावन्न वर्षाच्या काठावर येऊन सुद्धा ज्यांच्यातलं कार्यमग्नता, कार्यकुशलता कमी झाली नाही, महाराष्ट्राचे शिक्षक समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा आमचे मार्गदर्शक आदरणीय फावडे सर, या केंद्राचे अतिशय कर्तबगार केंद्रप्रमुख आदरणीय मरलापल्ले सर, लातूर जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील सर्व बी आर सी मध्ये जितके साधन व्यक्ती आहेत त्यातले डॉक्टर झालेले पहिले साधन व्यक्ती आदरणीय मुंडे सर, या शाळेचे सर्व शिक्षक, बाहेरगावून आले सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर प्रत्येकाला काहीतरी प्रश्न पडतो. तुम्हाला आठवलंय, न्यूटन झाडाखाली बसले होतं, वरून आंब्याचं फळ पडलं. त्यांना प्रश्न पडला, हे फळ वरून खालीच का पडलं, वर फेकलेली वस्तू खालीच का येते का, कसं, केव्हा? सतत प्रश्नाचं काहूर माजलं आणि त्या प्रश्नातून त्या प्रश्नाचा पाठलाग केला आणि त्यांनी संशोधन आलं की पृथ्वीच्या पोटात अशी एक शक्ती आहे ज्या शक्तीमुळं वर फेकलेली वस्तू खालीच येते. त्याचं नाव गुरुत्वाकर्षणाचा न्यूटनचा सिद्धांत म्हणतो. कल्पना करा, न्यूटनच्या जागी आपण असतो, वरून फळ पडलं असतं, आपण खाल्लं असतं आणि ढेकर देऊन घरी गेलो असतो. गेलो असतो का नाही? त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये हा फरक आहे. आपण सर्वजण गुरुजी म्हणून शिकवतात, उन्हाळ्यात पांढरे कपडेच वापरावे. कशामुळं? उन्हात जात असताना आपण डोक्यावरच रुमाल का टाकतो? तुम्ही ही निरीक्षण कधी केलात का? उन्हाळ्यामध्ये म्हशी पाण्यात बसतात, त्याच्या पाठीमागे एक वैज्ञानिक कारण आहे. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, पांढरा रंग हा उष्णता परावर्तित करतो, म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये पांढरे कपडे वापरावे असे म्हणतात. विज्ञान हे सत्य सांगतं. आता तरी आलंय ए आय, ऐकलं का? कृत्रिम बुद्धिमत्ता, यंत्रमानव आलाय. आता सगळी माणसाची कामं तो कोण करतोय? आपण कधी असं विचार केलाय का, हे लाईटचा शोध कोण लावला असेल, विमानाचा शोध कोण लावला असेल, रेल्वेचा शोध कोण लावला असेल? तुम्ही आम्ही पाहतो सतत नवीन असणारे मोबाईल. आपण सतत लोकांनी संशोधन केलेलं सतत आपण पाहत असतो, पण एखाद्या तरी मुलाच्या विचार मनात आला का आपणही असं एखादं संशोधन तयार करू ज्याचा जगाला फायदा होईल? बरोबर आहे का? हे कॅम्प्युटर, मोबाईल म्हणजे काय, छोटं कॅम्प्युटर आहे. यामध्ये गुगलवर कुठलीही माहिती टाका, तुम्ही गणिताचे कुठले उदाहरण टाका, इंग्रजीचे कुठलेही शब्द टाका, अगदी एक मिनिटात उत्तर आहे.
पण हे तयार करणारे कोणातरी फार मोठे परिश्रम आहेत. ह्या तयार करणारे मागे फार परिश्रम आहेत. तसं तुमच्यातून एखादा या प्रयोगाच्या माध्यमातून त्याला एखादी वेगळी कल्पना सुचली आणि त्यांनी एखादं संशोधन केलं आणि ते संशोधन मानवी कल्याणासाठी वापरता येईल. पक्षासारखं उडत उडत कुठं जाईल. ही विमानाचा शोध लागण्यापूर्वी कोणालाही खरं वाटायचं नाही, पण माणसाने विमानाचा शोध लावला आणि तो पक्षासारखं उडू लागला. म्हणून या विज्ञानाचा उपयोग मानवी कल्याणासाठी होतोय. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या समाजातील हे शास्त्रज्ञ म्हणजे खरे हिरो आहेत. चित्रपटात किंवा टीव्ही मध्ये दिसणारे खरे हिरो नाही, तर मानवी कल्याणासाठी असे वेगवेगळे संशोधन करणारे आणि आयुष्यभर त्यासाठी आपलं जीवन वेचणारे खऱ्या अर्थानं शास्त्रज्ञ ही आपली फार मोठी ठेव आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, भारतीय कन्या सुनीता विल्यम्स आजही आकाशातच आहे, अंतराळात ती अडकून पडली आहे. तिला आणण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. आठवतंय का तुम्हाला कोणाला? कल्पना चावला भारतीय शास्त्रज्ञ आहे, सी व्ही रमण, हे सर्व भारतीय शास्त्रज्ञ आहेत. म्हणजे जगाच्या संशोधनाच्या क्षेत्रामध्ये भारताचं योगदान सुद्धा फार मोठं आहे. या सर्व शास्त्रज्ञाच्या प्रती आपण ऋण व्यक्त करूया, ज्यांनी सहभागी झाली. सहभागी होणाऱ्या सर्वांचं अभिनंदन आणि त्यातले त्यात जे पारितोषिक मिळवणार आहेत त्यांचंही अभिनंदन. आणि आपण बाकीचे टाळ्या वाजवण्यापुरतेच कामाचे आहात. म्हणून पुढच्या वेळेस आपण सुद्धा सगळ्यांनी भाग घेऊया. बक्षीस मिळेल अथवा मिळेल त्याला महत्व नाही, सहभाग घेणं, त्याचा अभ्यास करणं हे फार महत्वाचं आहे आणि हे विद्यार्थ्या जीवनासाठी खूप महत्वाचं आहे. आदरणीय केंद्रप्रमुख मरलापल्ली सर या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि या शाळेचे मुख्याध्यापक यांनी सुद्धा सुंदर उपलब्ध सुविधा उपलब्ध करून दिलेला आहे. सर्वांचा आभार मानतो, जागा घेतो. धन्यवाद.